कर्मचाऱ्यांची बदली प्रक्रिया सन दोन हजार पंचवीस बाबत एक महत्त्वपूर्ण परिपत्रक हे दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी मान्य कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन यांनी निर्गमित केलेले आहे. तर हे परिपत्रक नेमकं परिपत्रक काय आहे? तर सन दोन हजार पंचवीसच्या जिल्हा अंतर्गत बदलीकरिता अवघड क्षेत्र घोषित करण्याच्या बाबतीमध्ये राज्यातील सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच मे Vinsys I T services private limited Pune यांच्याप्रती महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. या हे बदलीच्या संदर्भामध्ये काय नवीन अपडेट आहे हे जाणून घेण्याच्या अगोदर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. तर अनुसार नमूद करण्यात आलेलं आहे की सन दोन हजार पंचवीसच्या जिल्हा अंतर्गत बदलीकरिता अवघड क्षेत्र घोषित करण्याबाबत कार्यवाही करण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे की दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार अवघड क्षेत्रातील शाळांची यादी दर तीन वर्षांनी माहे मार्च महिन्यात पुनर्विलोकन करून सुधारित करण्याची तरतूद आहे. यापूर्वीची अवघड क्षेत्राची यादी सन दोन हजार बावीसमध्ये सुधारित करण्यात आली असल्यामुळे सन दोन हजार पंचवीसच्या जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेकरिता सद्यस्थितीत सन दोन हजार पंचवीस स्थित अवघड क्षेत्राची सुधारित यादी प्रसिद्ध करणे आवश्यक आहे. त्यानुसार सन दोन हजार पंचवीस स्थित अवघड क्षेत्राची सुधारित यादी पंधरा मार्चपर्यंत घोषित करण्याबाबत सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदांनी कार्यवाही करावी व सदर कालावधीत अवघड क्षेत्राची सुधारित यादी घोषित न केल्यास सन दोन हजार बावीसची अवघड क्षेत्राची यादी ग्राह्य धरण्यात येईल असे नमूद करण्यात आलेलं आहे. तथापि याबाबत काही प्रश्न उपस्थित झाल्यास त्याची जबाबदारी ही संबंधित जिल्हा परिषदेची राहील असे नमूद करण्यात आलेलं आहे. सन दोन हजार पंचवीस स्थित अवघड क्षेत्राची सुधारित यादी पंधरा मार्चपर्यंत घोषित झाल्यानंतर याबाबतची माहिती ही ऑनलाईन पोर्टलवर भरण्याकरिता आठ दिवसाची मुदतवाढ देण्यात येत आहे. या प्रकारचं ग्रामविकास विभाग यांच्याकडून परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे.